काय नाव आहे ताई तुमचं?
रेवती.
हां?
रेवती बाबू हिलो.
कुठे राहता तुम्ही?
पांडुरला दिले मला, मी इकडची आहे दैवलीची.
बरं, मग अ, तुम्ही फॉर्म भरला नाही का लाडकी बहीण योजनेचा?
नाही.
का नाही भरला? तुम्हाला कोणी सांगितलं नाही का? हां?
नाही, आम- म्हणजे तिकडं आहेत, आमच्या इकडे आता चालू आहे हो ते.
अठरा ते अ, साठ वयोगटातील जे पण महिला असतील ना, त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये सरकार देणार आहे. तर ते तुम्ही भरून घ्या. हां, नसेल भरला तर मी तुम्हाला देतो भरून.
कालपासून चालू झालं आमच्या इकडं.
हं. ठीक. अ, ताई, तुमचं नाव काय?
द्रौपदी अरुण वाघमारे.
तुम्ही फॉर्म भरला आहे का? भरला आहे, पण तुमच्या अजून खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत. हां, तर अजून तुम्ही फॉर्म भरला पण तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नाही. खरं म्हणजे तुमच्यासारख्या लोकांना ज्यांना पैसे यायला पाहिजे त्यांना अजून पैसे आले नाही. आत्तापर्यंत बरेच लोकांना, एक करोड लोकांना पैसे आलेत, परंतु तुम्हाला ज्यांना गरज आहे खरंच त्यांना अजून पैसे आलेले नाही आहेत. हां, तर अजून कोणाचं असं राहिलं असेल ना तर आमच्याकडे पाठवा, आम्ही तुम्हाला फॉर्म भरून देऊ. हां.
हा.